नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? सर्वांनी मस्तच राहा. तर आमच्या इथे माझ्या मम्मीकडे आज कार्यक्रम आहे तो म्हणजे जावळ काढण्याचा. म्हणजे लहान मुलांची पहिल्यांदाच केस काढतात, त्यांना टकलू करतात, तो कार्यक्रम आहे आज माझ्या आईकडे. तर हा माझ्या बारक्या भावाचा मुलगा आहे आणि हा त्याचा मामा आहे जो त्यांनी मांडीवर घेतले. बघा मामाला किती महत्त्व असतं. जेव्हा लहान मुलाची पहिली केसं कापायची असतात ते मामाच्याच हाताने कापतात आणि जेव्हा मुलीचं लग्न होतं तेव्हा पण मामा लागतो, म्हणजे तो उचलून मांडवातून स्टेजवर आणतो मुलीला. म्हणजे खरंच मामाचं खूप महत्त्व असतं आपल्या जीवनामध्ये. आणि हा बघा कसा बसलाय आणि रडतोय, कारण की त्या मशीनचा आवाज येतोय, केसं काढतात ना तर त्याचा आवाज येतोय म्हणून तो रडतोय. आणि हे दादा आमच्या इथेच राहतात जवळ, त्यांनाच बोलवलेलं केसं काढायला, कारण की आपल्याला एवढं प्रॉपर जमत नाही आणि त्या लोकांना सवय असते काढायची केसं कधी. आणि ते मग केसं कापून झाल्यानंतर हा एक छान कार्यक्रम असतो. त्यांच्या अंगावर छत्री धरली जाते आणि वरतून लाडू, मोतीचूरचे लाडू किंवा कडक बुंदीचे लाडू असतात ना ते असतात आणि चॉकलेट लाया असे ना टाकले जातात. आणि जे लहान लहान मुलं असतात ना ती छान अशी गोळा करतात. बघा किती छान मज्जा वाटते ह्या कार्यक्रमात. तर असा कार्यक्रम झाला आमचा छान आणि खूप उशीर झालेला. आम्हाला जायचं होतं डीमार्टला पण, कारण की आता दिवाळी येते तर दिवाळीसाठी लागणारं सामान वगैरे घ्यायला जायचं होतं. आणि खूप असं वाटतं की ना उन्हाळाच चालू आहे बघा, किती असं ऊन पडलेलं कडक, त्यामुळे खूप घामाघूम झालेलं माझा जीव, कारण की मला ऊन आहे ना जरा पण सहन होत नाही. आणि मी बघा इथे रांगेत माझे मिस्टर उभे आहेत. रांग पण खूप मोठी होती, कारण की दिवाळी असल्यामुळे प्रत्येकजण शॉपिंगलाच येतो दुपारच्या टायमाला. आणि कधी पण या तुम्ही दिवाळीत, इथे गर्दीच असते. आणि आमच्या इथे डोंबिवलीत कसं हे एकच डीमार्ट आहे, त्यामुळे खूपच गर्दी, दिव्यावरनं लोकं येतात इथे शॉपिंग करायला. तर आम्ही सर्व सगळ्यात आधी सुरुवात केली ती म्हणजे मोती साबणाने, कारण की दिवाळीची सुरुवातच मोती साबणाने होते. जेव्हा आपण पहिली आंघोळ करतो उटणं लावून तेव्हा हाच साबण वापरतो. आणि याच्यामध्ये बघा तीन आलेत आता, म्हणजे जास्मिन, परत याचा सँडल, खूप छान छान साबण आलेत. तीन साबण आहे त्याच्यामध्ये. आणि इथे घेतलं आम्ही ते म्हणजे उटणं, कारण की खूप सारे कंपनीचे उटणं आलेले. हे जरा मला वेगळंच वाटलं बघा. आणि हे नेहमी मी घेते प्रवीणचं उटणे, पण ह्यावेळेस मी ना ते गार्डन उटणे ना हे ते घेतलेलं.
बघितलं बघूया बोललं वापरून. आणि हे दिवे बघा, मी गेल्या वर्षी घेतलेले इथूनच डीमार्टमधनं. खूप छान दिवे आहेत खरंच, हे मला खूप आवडले. याच्यामध्ये ना वॅक्सचे दिवे असतात ना, जे मेणाचे, ते लावायचे असतात, खूप छान प्रकाश पडतो. आणि ते सुगंधाचे पण होते, जे आपण मेण असतं याच्यामध्ये बघा, पण ते सुगंधाचं असतं, लावलं ना ते पेटवलं ना तर सुगंध येतो त्याच्याबरोबर. आणि ते लायटिंगचे पण होते खूप प्रकार दिवे, जे सेलवर चालतात ते खूप सारे होते कलरचे. तुम्हाला जो कलर हवा आहे तो कलर इथे होता. लाल, पिवळा, निळा खूप. आणि याच्यामध्ये पण कलर बदलत होते बघा. आणि ते असे मातीचे दिवे पण आलेले आहेत, 21 रुपयाला 4 आहेत बघा हे. खूप छान छान दिवे आलेत, असं वाटतं सगळंच घरी न्यावं. खूप छान छान कलर होते याच्यामध्ये बघा दिव्यांमध्ये. आणि हे पण दिवे आलेत तुपाचे, किती छान वाटतात बघा. 60 रुपयाला आहे, म्हणजे 59 रुपयाला आहेत हे. 7-8 असतील याच्यामध्ये. आणि मातीचे पण आहे, आपले रेग्युलर असतात ना, याला तुम्ही आणून कलर पण करू शकता ह्या दिव्यांना. कलरचे दिवे थोडे महाग भेटतात, पण तुम्ही जर हे दिवे नेऊन कलर त्यांना लावला तर खूप छान वाटतात ते दिवे मग. आणि ते ना लायटिंग पण आलेले आहेत डीमार्टमध्ये बघा, वेगवेगळे कलरमध्ये, हिरवा कलर आहे, गुलाबी कलर आहे, जास्त गोल्डन खूप होता इथे. तर गोल्डनचे पण खूप छान छान होते. आणि इथे ते वॅक्सचे दिवे मी तुम्हाला बोलले ना, ते हे आहेत. याच्यामध्ये कलरचे पण असतात, पण ॲक्च्युली यांच्याकडे कलरचे नसतात इथं डीमार्टमध्ये, हे सफेद कलरचेच असतात. आणि इथे ना म्हणजे 99 रुपयाला हे पॅकेट आहे बघा, छोटं 99 रुपयाला आहे. पण खरंच खूप छान वाटतं दिवाळीमध्ये. कसं सगळीकडे आपण तेलाचे दिवे नाही लावू शकत, तर तुम्ही हे लावू शकता. हे बघा कलर लावलेले दिवे आहेत, कलर केलेले, किती छान वाटतात ना. असं वाटत होतं सगळे दिवे घ्यावेत, कारण की कलरच त्याचा एवढा छान केलेला होता. जर तुम्हाला खरंच आवड असेल ना, तर तुम्ही ते रस्त्यावर असतात ना दिवे घेऊन विकायला बसले असतात, त्यांच्याकडनं ते मातीचे दिवे घ्यायचे आणि त्यांना खरंच कलर करायचा. खूप छान वाटतं आपल्या हाताने केलेले कलरचे दिवे. आणि ते ना डीमार्टमध्ये बघा आता भाऊबीज पण आली आहे ना, तर छान छान असे ना गिफ्ट आलेले होते. त्याच्यामध्ये ना डिनर सेट होता आणि ते हे बघा बाऊल होता मोठा एक, आणि त्याच्या बाजूला ना छोटे छोटे अशा वाट्या होत्या, खूप छान छान आलेत. परत स्टीलचे कुकर होते इथे, जे तुम्ही देऊ शकता. किंवा इथे ना बघा इथे देवांची भांडी होते, म्हणजे दिवे. परत हे ना छोटंसं ग्लास मला खूप आवडलं. याला काय म्हणतात मला नाही माहिती ॲक्च्युली, पण आहे ना मला ते खरंच खूप आवडलं, मी ते घेतलं आहे पण. आणि बघा इथे दिवे, त्याच्यातला दिवा आहे माझ्याकडे. तर सगळं देवाचं सामान तुम्हाला भेटून जाईल इथे. वेगवेगळ्या प्रकारचे दिवे आहेत. आणि जसं मी गणपतीत तुम्हाला दाखवलेलं ना, त्याच्यातले पण दिवे पण लोकांनी बघा ना कसे पाडून ठेवलेत, घेतात आणि टाकून देतात. खरंच हे खूप चुकीचं आहे. आणि ते बघा लक्ष्मी दीप दिवा पण होता, तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. पण एवढंच का पितळच आहे, पण हलका आहे थोडा. आणि ही बघा छोटीशी अशी समई मला खूप आवडली. आणि हा दिवा पण होता इथे छोटासा.
तर खरंच घेऊ तेवढं कमीच आहे आपल्याला. आणि इथे ना मी कोकोसाठी म्हणजे बघत होती झोपण्यासाठी त्याला, पण इथे हे खरं म्हणजे पायपुसणी आहेत, पण मी ते कोकोला झोपण्यासाठी घेतले. बघू आता तो झोपतोय का त्याच्यावर. आणि नंतर आले ते म्हणजे भांड्यांच्या ह्याच्यामध्ये आम्ही. तर इथे बघा कढया वगैरे किती छान छान आहेत. आणि आता जास्त करून ॲल्युमिनियमच्या वस्तू दिसतच नाही, परत आपण स्टीलचीच भांडी वापरायला लागलो. आणि हे स्टील आहे ना, याला चिटकत नाही आहे कढईला. खरंच खूप छान कढई आहे ती. मी माझ्याकडे पण आहे, अजिबात चिटकत नाही. मी गेल्या वर्षी घेतलेलं आहे. मोठी आहे थोडी याच्यापेक्षा, पण अजिबात म्हणजे चिटकतच नाही. काय काय लोकं कसे घाबरतात, स्टील आहे मग चिटकलं जाईल त्याला असं तसं, पण तुम्ही बिंदास घ्या खरंच. हे स्टील वेगळंच आहे आणि हे अशी नका घेऊ, याच्यामध्ये चिकटतच ॲल्युमिनियमच्या ह्याच्यात. आणि तवे वगैरे पण छान. आणि एवढी गर्दी होती ना बापरे, दुपारच्या टायमाला पण एवढी गर्दी. मला तर खरंच खूप टेन्शन आलेलं, कारण की खूप रांगेत उभं राहायला लागणार आहे आता आम्हाला बिलिंगसाठी. आणि ते बघा किती आर्टिफिशियल फ्लावर्स आहेत, खूप छान छान आहेत. आणि ओरिजिनल पण आहे बघा, ते बांबूची झाडं असतात ना, लक्की बांबू, त्याची पण होती बघा ही. त्यांनी ती पण ठेवलीत कोणाला गिफ्ट वगैरे द्यायला. आणि ॲक्च्युली कोणीतरी आपल्याला गिफ्ट द्यावं लागतं असं बोलतात, तरच ते घरामध्ये ना चांगलं ग्रोथ होते त्याची. आणि खूप मस्त मस्त होते, पण महाग खूप होते इथे हे. 300, 350, 500 असे त्याची प्राईज होती. आणि काय काय तर 1000 रुपयाचे पण होते इथे, जे नकली फुलं आहेत ती. नंतर आम्ही बिलिंग करून शेवटी बाहेर आलो आणि आमच्या दीदीला खायचा होता पिझ्झा, तर तिने पिझ्झा <laughs> घेऊन आली आहे. तर तुम्हा सर्वांना आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला आहे? जर खरंच माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.